नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग दोन काही महत्त्वाचे प्रश्न परीक्षेला येऊन गेलेले परंतु थोडेसे काठिण्य पातळीचे असे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मार्च एकोणीसचा प्रश्न आहे. बिंदू शून्य दोन वजा दोन शून्य व शून्य दोन हे त्रिकोणाचे बिंदू शिरोबिंदू आहेत, हे दाखवा. तसेच त्रिकोणाचा प्रकार सकारण लिहा. आता त्रिकोणाचे हे तीन शिरोबिंदू आहेत ते आपण मानायचे. ए दोन शून्य हा एक्स वन वाय वन मानूया, बी वजा दोन शून्य हा या ठिकाणी एक्स टू वाय टू मानूया, सी शून्य दोन हा एक्स थ्री वाय थ्री माना मानला. आता अंतराच्या सूत्रानुसार त्रिकोणाच्या तिन्हीच्या तिन्ही बाजू काढायच्या. ए बी अंतरा सूत्रानुसार एक्स टू वजा एक्स वन वर्गमुळात एक्स टू वजा एक्स वन अधिक वाय टू वजा वाय वन कंसाचा वर्ग, एक्स टू वजा एक्स वन वजा दोन वजा दोन कंसाचा वर्ग, वाय टू वजा वाय वन शून्य वजा शून्य कंसाचा वर्ग, वर्गमुळात वजा दोन वजा दोन वजा चारचा वर्ग अधिक शून्य वजा शून्य शून्यचा वर्ग, त्यामुळं वजा चारचा वर्ग अधिक सोळा आणि या सोळाचा वर्गमूळ चार, त्यामुळं ए बी बरोबर चार मिळालं. ओके, अशाच पद्धतीनं बी सी काढायची आहे आपल्याला. बी सी काढताना एक्स थ्री वजा एक्स टू कंसाचा वर्ग अधिक वाय थ्री वजा वाय टू कंसाचा वर्ग, एक्स थ्री वजा एक्स टू कंसाचा वर्ग वाय थ्री वजा वाय टू कंसाचा वर्ग, वर्गमुळात आहे ते अंतरासूत्र आहे. एक्स थ्री वजा एक्स टू म्हणजे शून्य वजा कंसात वजा दोन, शून्य वजा कंसात वजा दोन, चौकट कंस करायचा, डबल कंस आल्यानंतर वाय थ्री वजा वाय टू म्हणजे दोन वजा शून्य कंसाचा वर्ग, एक्स थ्री शून्य आहे वजा सूत्रातलं एक्स टू वजा दोन आहे कंसात वर्ग अधिक वाय थ्री दोन आहे वजा वाय टू शून्य आहे, वजा वजा अधिक दोनचा वर्ग अधिक दोन वजा शून्य दोन, दोनचा वर्ग, दोनचा वर्ग चार अधिक दोनचा वर्ग चार, वर्गमुळात आठ, आठ म्हणजेच या ठिकाणी चार गुणिले चार वर्गमुळात दोनचा वर्ग अधिक दोनचा वर्ग चार, चार आणि चार आठ, चार गुणिले दोन, त्यामुळे चारचं वर्गमूळ दोन, वर्गमुळात दोन हा बी सी आला. ओके, या ठिकाणी ए बी चार आहे याला एक म्हणायचं, बी सी दोन वर्गमुळात दोन याला दोन म्हणायचं. आता आपल्याला ए सी काढायचे या ठिकाणी. ए सी बरोबर वर्गमुळात एक्स थ्री वजा एक्स वन कंसाचा वर्ग अधिक वाय थ्री वजा वाय वन कंसाचा वर्ग.
ए सी आहे एक्स थ्री वजा एक्स वन म्हणजे शून्य वजा दोन, वाय थ्री वजा वन म्हणजे दोन वजा शून्य. ओके, शून्य वजा दोन कंसाचा वर्ग अधिक दोन वजा शून्य कंसाचा वर्ग. ओके, शून्य वजा दोन वजा दोनचा वर्ग अधिक दोन वजा शून्य दोनचा वर्ग वजा दोनचा वर्ग चार, या चारचा दोनचा वर्ग चार, वर्गमुळात आठ म्हणजे चार गुणिले दोन हे वर्गमुळात आहे, म्हणजे दोन वर्गमुळात दोन हा आपल्याला ए सी मिळाला. ओके, या ठिकाणी त्रिकोण काढता येतो. कोणत्याही त्रिकोणाचा त्रिकोणाच्या दोन बाजूंची बेरीज ही तिसरीपेक्षा मोठी असते. पहा या ठिकाणी ए बी अधिक बी सी हा ए सीपेक्षा मोठा आहे. ए बी या ठिकाणी चार आहे. ए बी अधिक बी सी दोन वर्गमुळात दोन आहे. चार आणि दोन वर्गमुळात दोन ही बेरीज या ठिकाणी ए सीपेक्षा मोठी म्हणजे दोन वर्गमुळात दोनपेक्षा मोठीच आहे. तसेच ए बी आणि ए सी ही जी बेरीज आहे ती बी सीपेक्षा मोठी आहे आणि बी सी अधिक ए सी ही जी बेरीज आहे ती ए बीपेक्षा मोठी आहे. कोणत्याही दोन बाजूंची बेरीज तिसरीपेक्षा मोठी असेल तर त्रिकोण काढता येतो. या ठिकाणी पाहूया सर्व बाजूंचे वर्ग. ए बी वर्ग म्हणजे चारचा वर्ग म्हणजे सोळा. कोणत्याही दोन बाजूंची बेरीज तिसरीपेक्षा मोठी आहे. ए बी अधिक ए सी या दोघांची बेरीज बी सीपेक्षा मोठी आहे. बी सी अधिक ए सी ही ए सीपेक्षा बी सी अधिक ए सी या दोघांची बेरीज ए बीपेक्षा मोठी आहे. ओके, ए बी आणि ए सी यांची बेरीज बी सीपेक्षा मोठी आहे. आता आपण पाहिले बी ए बी पहा, ए बी किती आहे चार आणि ए सी किती आहे दोन वर्गमुळात दोन. चार अधिक दोन वर्गमुळात दोन ह्या दोन वर्गमुळात दोनपेक्षा मोठीच आहे. ओके, अशा अनुषंगानं त्यामुळं बी सीचा वर्ग दोन वर्गमुळात दोन कंसाचा वर्ग दोनचा वर्ग चार, या वर्गमुळात दोनचा वर्ग दोन आठ आणि पुन्हा ए सी वर्ग दोन वर्गमुळात दोनच कंसाचा वर्ग चार गुणिले दोन, चार दोन्ही आठ. ओके, त्यामुळं सोळा हा ए बीचा वर्ग आहे. सोळा बरोबर आठ अधिक आठ म्हणजेच ए बी वर्ग बरोबर बी सी वर्ग अधिक ए सी वर्ग. सर्वात मोठ्या बाजूचा वर्ग दोन लहान बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका आहे. त्यामुळं पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार प्रमेयाच्या व्यत्यासानुसार व्यत्यासानुसार त्रिकोण ए बी सी हा काटकोन त्रिकोण आहे. ओके. आणि बिंदू ए बी व सी हे काटकोन त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत. ओके. त्याच्या दोन बाजू एकरूप आहेत, बी सी बरोबर ए सी. ओके. त्यामुळं दोन्ही बाजू दोन वर्गमुळात दोन वर्गमुळात दोन आहेत लांबीच्या, म्हणून त्रिकोण ए बी सी हा समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे. ओके. अशा पद्धतीनं आहे. मार्च एकवीसचा प्रश्न आहे तीन गुणांचा. या ठिकाणी वर्गमुळात एक वजा कॉस ए छेद एक अधिक कॉस ए बरोबर कोसेक ए वजा कॉट ए दाखवायचा आहे. तर याची डावी बाजू या ठिकाणी घ्यायची आणि ती सोडवायची आणि उजवी बाजू दाखवायची आलेली. एक वजा कॉस ए भागिले एक अधिक कॉस ए याच्या अंशाला आणि छेदाला छेदाच्या अनुबद्ध जोडीने गुणायचं, म्हणजे एक वजा कॉस ए छेदाची अनुबद्ध जोडी एक अधिक कॉस एची एक वजा कॉस ए भागिले एक अधिक कॉस ए एक वजा कॉस ए वर्गमुळात एक वजा कॉस ए एक वजा कॉस ए डबल आहे, त्यामुळं एक वजा कॉस ए हा कंस डबल वेळा असल्यामुळे एक वजा कॉस ए कंसाचा वर्ग आणि ए वर्ग वजा बी वर्गाचा अवयव पहिल्या कंसात ए अधिक बी दुसऱ्या कंसात ए वजा बी, म्हणजे हे कोणाचे अवयव आहेत तर एक वजा कॉस वर्ग ए पूर्ण वर्गमुळात चिन्ह आहे इथपर्यंत. वरती या ठिकाणी एक वजा कॉस ए कंसाचा वर्ग तसंच आणि एक वजा कॉस वर्ग ए नित्य समानता काय सांगते साइन वर्ग ए, ज्या अर्थी साइन वर्ग ए अधिक कॉस वर्ग ए बरोबर एक. म्हणजे या नित्य समानतेनुसार या नित्य समानतेनुसार साइन वर्ग ए अधिक कॉस वर्ग ए बरोबर एक, यानुसार साइन वर्ग ए बरोबर एक वजा कॉस वर्ग ए. या ठिकाणी एक वजा कॉस ए कंसाचा वर्ग आणि त्याला वर्गमूळ आहे म्हणजे वर्गमुळात चिन्ह गेलं, वर्ग गेला निघून. साइन वर्ग ए तसंच वर्ग जातो या वर्गमुळाच्या चिन्हाला, त्यामुळं बरोबर एक वजा कॉस ए भागिले साइन ए. साइन ए हा एकसाठी पण छेद आहे आणि कॉस ए साठी पण छेद आहे, त्यामुळे एक छेद साइन ए वजा कॉस ए भागिले साइन ए. एक भागिले साइन ए म्हणजे कोसेक ए, कॉस ए भागिले साइन ए म्हणजे टॅन ए. इथं नमूद करायचं एक भागिले साइन ए म्हणजे कोसेक ए आणि कॉस ए भागिले साइन ए म्हणजे टॅन ए, म्हणजे एक भागिले साइन ए बरोबर कोसेक ए. ओके, आणि कॉस ए भागिले साइन ए बरोबर टॅन ए. ओके, म्हणून या ठिकाणी याच्या पुढे लिहायचं, म्हणून या ठिकाणी बरोबर उजवी बाजू, उजवी बाजू. ओके, आणि पुन्हा मूळ प्रश्न लिहायचा या ठिकाणी वर्गमुळात एक वजा कॉस ए भागिले एक अधिक कॉस ए बरोबर कोसेक ए वजा कॉट ए. ओके, अशा पद्धतीनं. पुढचा एक प्रश्न आहे एक छेद वजा साइन एक वजा साइन थिटा अधिक एक छेद एक अधिक साइन थिटा बरोबर दोन सेक वर्ग थिटा दाखवा. डावी बाजू याची छेद सारखाने तिरकस गुणाकार एक अधिक साइन थिटा अधिक या ठिकाणी एक वजा साइन थिटा. ओके, छेदस्थानी छेदांचा गुणाकार एक वजा साइन थिटा गुणिले एक वजा एक वजा साइन थिटा. ओके, अधिक आहे एक अधिक साइन थिटा, अधिक साइन थिटा वजा साइन थिटा गेल्यामुळं म्हणून चिन्ह मार्क करायचे. एक अधिक एक दोन, अंशस्थानी दोन मिळाले.
छेदस्थानी एक अधिक साइन थिटा एक वजा साइन एक वजा साइन थिटा गुणिले एक अधिक साइन थिटा म्हणजे एक वजा साइन वर्ग थिटा. ओके, दोन भागिले एक वजा साइन वर्ग थिटा नित्य समानता काय सांगते? कॉस वर्ग थिटा. ओके, ज्या अर्थी साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. ओके, यानुसार साइन वर्ग एक वजा साइन वर्ग थिटा कॉस वर्ग थिटा बरोबर दोन भागिले या ठिकाणी एक भागिले कॉस थिटा एक भागिले कॉस थिटा म्हणजे सेक थिटा. ओके, म्हणून या ठिकाणी दोन भागिले कॉस वर्ग थिटा दोन सेक वर्ग थिटा. ओके, दोन गुणिले एक भागिले कॉस वर्ग थिटा इथं लक्षात ठेवायचं, अशा स्वरूपात आहे. एक भागिले कॉस वर्ग थिटा म्हणजेच सेक वर्ग थिटा, म्हणून दोन छेद कॉस वर्ग थिटा बरोबर दोन सेक वर्ग थिटा बरोबर उजवी बाजू बरोबर उजवी बाजू म्हणून डावी बाजू बरोबर उजवी बाजू म्हणून पुन्हा लिहायचा मूळ प्रश्न एक छेद एक वजा साइन थिटा अधिक एक छेद एक अधिक साइन थिटा बरोबर दोन सेक वर्ग थिटा. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर स्वतः शेअर करा, स्वतः लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी तो शेअर करा. सर्व उदाहरणे अत्यंत सोप्या भाषेमध्ये समजावून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचा लाभ घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.